विरोधी पक्षाचे नेते सरकारवर धूळ उडवण्याची एकही संधी सोडताना दिसत नाहीत, मग ते व्यासपीठ एखाद्या महापुरुषाच्या जयंतीचे का असेना. याचाच प्रत्यय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात उपस्थितांना आला. सिम्बॉयसिस संस्थेच्या Doctor Babasaheb Ambedkar museum and memorial तर्फे डॉक्टर आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या व्यासपीठावरून बोलताना माजी केंद्रीय गृहमंत्री Sushilkumar Shinde यांनी पुन्हा एकदा असहिष्णुतेचा राग आवळत केंद्र आणि राज्य सरकारवर टीकेची झोड उठवली. यावेळी पालकमंत्री गिरीश बापट, सिम्बॉयसिसचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मुजुमदार, महापौर प्रशांत जगताप आदी उपस्थित होते. या प्रसंगी संस्थेत शिकणाऱ्या परदेशी विद्यार्थ्यांनी शिंदे यांना आपापल्या देशाचे झेंडे देऊन विश्व एकात्मतेचे दर्शन घडवले. टीकेचा भडीमार करताना शिंदे म्हणाले, देशात सध्या असहिष्णुतेची परिस्थिती निर्माण झाली आहे. असहिष्णुता आणि सहिष्णुता याबाबत आपण गोंधळात आहोत. जे लोक गोंधळात आहेत त्यांनी राज्यघटनेचा अभ्यास करावा. डॉक्टर आंबेडकरांचे हे धर्मनिरपेक्ष राज्य आहे. देश स्वतंत्र होऊनही JNU मध्ये आज काय चालले आहे? रोहित वेमुलाच्या कुलगुरूंनी काय भूमिका घेतली? यावर सर्वांना एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. धर्मगुरू आज परस्परांमध्ये धर्मावर टीका करतात, त्यामुळे इतर लोकही तसेच वागतात. जग जवळ येत असतानाही महिलांच्या मंदिर प्रवेशावरून आपल्यातील संकुचितपणा दिसून येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूजा उच्चवर्णीयांमध्येही होणे गरजेचे आहे, असे मत शिंदे यांनी व्यक्त केले. यावेळी Sushilkumar Shinde यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आणि म्हणून बाबासाहेबांनी जेव्हा विचार केला ते करू शकले असते की एवढ्या दारिद्र्यात मी असताना मला एवढा त्रास झाला, पण स्वतंत्र भारताची घटना करत असताना जगामधल्या सगळ्या देशाच्या घटना त्यांनी वाचलेल्या होत्या आणि त्या घटनेमध्ये निरनिराळ्या देशाचं प्रतिनिधित्व येत असताना ते भारताला कशा प्रकारे सूट होईल याचा ते विचार करून प्रत्येक शब्द लिहित होते. आणि म्हणून एक आमच्या भारताची घटना अशी तयार झाली की जी सेक्युलर आहे. आज आम्ही 65 वर्ष, 65 67 वर्ष होऊन गेलो. ती भारतीय घटना एक संघ राज्याला एक संघ ठेवणारी घटना. जगात आपण पाहतो आहोत अनेक देशामध्ये की आमची बरीच राज्य आहेत, पण बाबासाहेबांनी दिलेली घटना जी आहे की छोटी छोटी राज्य आहेत. आज अरुणाचल सारखं राज्य असेल, उत्तराखंड सारखं राज्य असेल, पण कोणी एखाद्याने हुकुमशाही करून ते ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तर ती घेता येणार नाही याची तरतूद घटनेमध्ये त्यांनी केलेली. बाबासाहेबांना हे माहिती होतं की कधी काळी हे येईल, कुणाची सत्ता असेल, काँग्रेसची असेल, कम्युनिस्टांची असेल, भारतीय जनता पार्टीची असेल, की अशा प्रकारची स्थिती निर्माण झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाला देखील त्यांनी अधिकार दिलेले होते आणि ते थांबलेले होते. थोडं जरा आजूबाजूच्या राष्ट्रांच्याकडे पहा, जी नवीन राष्ट्र आली, आमचं राष्ट्र 1950ला आमची घटना कार्यान्वित झाली आणि त्याच्यानंतर अनेक राष्ट्र आली, पण ती तुटली.
शिंदे यांनी आपल्या भाषणात जे मुद्दे मांडून सरकारवर टीकास्त्र सोडले तेच मुद्दे गेल्या 20 वर्षांपासून यांचे सरकार असतानाही तसेच होते. मग तेव्हाच या प्रश्नांची यांच्या सरकारने तड का लावली नाही, अशी चर्चा महामानवाला अभिवादन करण्यासाठी जमलेल्या लोकांमध्ये रंगली होती. प्रतिनिधी मोहित शिंदे, Jeevan News, Pune.